बदलापुरात एका नराधमाने त्याच्या मित्राच्या पत्नीवर अतिप्रसंग केला तसंच ही बाब पतीला सांगितल्यास जिवे मारण्याची धमकी दिली मात्र हे वारंवार घडू लागल्यानंतर पत्नीने पतीला याबाबतची माहिती दिली यानंतर पतीने त्याच्या मित्राची डोक्यात हातोडी घालून हत्या केली आणि बाथरूममध्ये पडून त्याचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये या सगळ्यांची पोलखोल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्या आहेत बदलापूरच्या शिरगाव परिसरात राहणाऱ्या नरेश भगत आणि सुशांत यांची चांगली मैत्री होती मात्र सुशांत याने नरेशच्या पत्नीवर अतिप्रसंग करत पतीला सांगितल्यास जिवे मारण्याची धमकी तिला दिली यानंतर आणखी काही वेळा त्याने तिला धमकी देत तिच्यावर अतिप्रसंग केला मात्र पत्नीने हिंमत करून नरेश याला सुशांतच्या या दुषकृत्याची माहिती दिली यानंतर नरेशने आपल्याला याबाबत काहीच माहिती नसल्याचं दाखवत दहा जानेवारी रोजी सुशांतला घरी बोलावलं तिथे दुपारी या दोघांनी मद्यपान केलं त्या रात्री सुशांत हा नरेशच्याच घरी मुक्का राहिला पहाटेच्या सुमारास नरेशाने सुशांतच्या डोक्यात हातोडी मारून त्याची हत्या केली आणि अतिदारू प्यायलाने बाथरूममध्ये पडून सुशांतच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्याचा मृत्यू झाला असं बनाव रचत पोलिसांना माहिती दिली या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली मात्र ज्यावेळेस सुशांत यांच्या पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आले त्यावेळेस नरेश यांची पोलखोल झाली कारण मृत्यू डोक्यात प्रहार केल्यामुळे झाल्याचं रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं होतं यानंतर पोलिसांनी नरेश याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपणच सुशांत याची हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिली आपल्या पत्नीसोबत दुषकृत्य केल्याच्या रागातून त्याने सुशांतला मारल्याचं पोलिसांना सांगितलं या प्रकरणी पोलिसांनी त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत दहा तारखेला दुपारी दोन वाजता आरोपी नरेश भगत व त्याचा मित्र सुशांत असे दुपारी दहा तारखेला दोन वाजता भेटले दोन नंतर ते दारू पिले दारू पिल्यानंतर ते त्याच्या नरेशच्या घरी राहिले घरी राहिल्यानंतर पहाटे ती, पहाटे तीन वाजे सुमारास पोलिसांना खबर मिळाली की सदर बाथरूममध्ये पडून त्याचा मित्र सुशांत हा बाथरूममध्ये पडून मैत झालेला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागले अशा मिळालेल्या खबरीवरून आम्ही अपमृत्यू नोंद करण्यात आला अपमृत्यू नोंद केल्यानंतर मध्ये समजले की त्याला कोणत्या तरी गंभीर हत्याराने मारल्यामुळे त्याचा मैत झालेला आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने नरेशकडे अधिक चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नीबरोबर आरोपीने मैताने सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली होती सांगितल्यानंतर सांगितलं अशा कारणास्तव हे सांगितल्याने नरे नरेश त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळी डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडून आणला आणि आम त्यामुळं आमच्याकडे फिर्याद दाखल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर